बाई तुले ऐको शेजारीन बाई, अग काय सांगू बाई तुले, सकाळचे गेले व बापूचे वडील नाही आले अजून. वाट पाहून डोळे गेले सुजून. सुट्टीचा दिस म्हटलं जाऊ नका कुकडी, पोरांना द्यावं तुम्ही घालून कपडे व, तरी पण गेले दारू पेवाले माय, असतील कोणत्या तरी गटारीत पडून. बापूचे वडील नाही आले अजून.
अ, पारा
आलं वाटतं मुर्दा दारू ढोसून.
दार उघड.
उघडच आहे.
उघडच ठेवते वाटत.
आता का बाया आला काही ढोसून? अरे तुला माणूस होणं का काय? घरात खायला नाही, पोराला पुस्तक नाही, पोरीला फरक नाही, तुम्हाला सकाळ संध्याकाळ ढोसले बिगर जमत नाही. आता पोरा बासने काही खाऊ घालू तुझं डोंबाल.
ए, माया डोंबल काय खाऊ घालते? त्या डोंबल खाऊ घाल.
हा
अरे कमावणारा बी मीच आणि गमावणारा बी मीच.
हा हा आणि आम्ही बसतो भितडी मोजीत, नाक नाही धडन तपकीरवर.
ए, तपकीर तपकीर वडीतली दारू पितो आणि ती बी माझ्या पैशाची पितो. जास्त टटर काय करते? पदार घे पहिले.
पदर घे हो माय. तेवढं बरं कळत हो, तेवढं बरं कळत, तेवढं बरं कळत. बायकोचा पडलेला पदर तेवढा दिसतो, पण आपला संसार सगळा खड्ड्यात चाललाय त्याच्याकडे लक्ष नाही. बायकोचा पडलेला पदर तेवढा दिसतो, पण आपली बायको उघड्यावर संडासला जाते त्याच्याकडे लक्ष नाही. या वाघोडच्या सगळ्या बाया मला दिसतो टुचू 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 बोलता, पण या बाबाला काही अक्कल नाही. कसं चाललं बहीण माझ्या मलाच माहिती. लोकांच्या शेता वावरात जाते, खुरपा खारपायचे काम करते, बचत गटात पैसे साठवते. अहो माझ्यासारखी चांगली बायको भेटली म्हणून वाचला, नाही तर केव्हाच टीबी कॅन्सर होऊन मेला असता.
टीबी कॅन्सर. अरे नवरा काय दारू प्यायला तर काय ढोलकी सारखी टन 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 वाजते तू. पदार घे पहिले.
पदर ले हो माय. अहो शेजार पाजारचे लोक बघा,
कशाला बघा घेणं नाही देणं नाही.
आपल्या बायकांना टीव्ही, कूलर, फ्रीज घेऊन देतात, आणि हा बाबा दारू पिऊन टीव्ही घेऊन येतो. टीव्ही चांगला चौदा एकराचा शेतकरी म्हणून बापाने याच्या गळ्यामध्ये बांधली, पण चौदा एकराचा शेतकरी या दारू पायी सगळी शेती घाण ठेवली. आणि आता फिरतो या चौदा एकराचा शेतकरी लोकांची कपाशी गोळा करीत.
कसं चाललं भाऊ, माझ्या मलाच माहिती आहे.
सगळं तुलाच माहिती आहे, मला काहीच माहित नाही. सगळे पिलेले उतरवले, परत जातो नाईन्टी मारी येतो, मग त्याकडे पाहतो मी.
नको रे दादा, नको पिऊ ती दारू. त्या दारूच्या पायी पैसाचा पैसा जातो आणि जीवाचाही बरं वाईट होतं ना रे.
काय बोला रो टुनटुने? हे पोरा तोंडवरती करसन बोलत नव्हते, त्या पायऱ्या बोलायला लागले.
अहो मी कशाला शिकू, तुमच्या गुणामुळं पोरं तुमच्या जवळ येत नाही. अहो कधी त्यांना पेरमाने जवळ घेतलं का? कधी शाळेमध्ये जाऊन चौकशी केलीत का? कधी आठवड्याचा बाजार करून त्यांना गुळाची जिलबी खाल्ली खाऊ घातली का? का कधी मुंजोबाच्या जत्राला नेऊन त्यांना चार रेवड्या खाऊ घातल्या का?
अ, रेवडी, अरे जिलाबी, अरे मला आणि दारू पिला तर चकण्याला पैसे राहत नाही, आणि तू जिलाबी आणि रेवडी मागते. पदार घे पहिले. सगळे पिलेले उतरवले, परत जातो दारू पिसायतो आणि मग त्याकडे पाहतो मी.
नका धनी तुम्ही नका पिऊस ती दारू, नका पिऊस ती दारू, या दारूच्या नादान झाला संसाराचा विस्काव धनी.
पदर घे वा माय.
हो माय हो, मुडद्याला तिकडून दिसला.
अरे मला नको शिकवू तुझं शहाणपण बाई, ग तुझं शहाणपण बाई, पर दारू पिल्या बिना माझ्या जीवाला करमत नाही ग बाई.
कवर कवर चालणार, कोण थांबवणार याला? यावर काही उपाय योजना काही आहे का नाही? आता व्यसन म्हणजे फॅशन होऊन गेलेलं आहे. या व्यसनाला आवाक्यात आणणं आता लई अवघड होऊन गेलेलं आहे. तरी आपण आपल्या लोककलेच्या माध्यमातून, वैगायनाच्या माध्यमातून, जनसमाज प्रबोधनाच्या माध्यमातून जनजागृती करून आज जो काही समाज टिकलाय तो केवळ या प्रबोधनाच्या माध्यमातून. आणि म्हणूनच या लोकजागराच्या माध्यमातून वहीगायन महोत्सव असेल, लोककला महोत्सव असेल, या सगळ्या महोत्सवाच्या माध्यमातून आता तर एक नवीन व्यसन लागलंय मोबाईलचं. येणारा काळ कसा असेल, काय असेल, आता एवढे आपण जिवंत लोक हे सगळं ऐकतो, भविष्यात ऐकायला भेटेल का नाही भेटेल याचा काहीच भरोसा नाही. जेवढा आनंद आहे, एवढा सगळ्या मोठ्या दहा बारा हजार लोकवस्तीचं गाव आहे, एवढा सगळा तंबू घेऊन मी तुमच्या गावात आलेलो आहे. चार दिवस कार्यक्रम करतोय आणि खरे कला रसिक माता भगिनी आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्यामुळं आपण सुद्धा आपलं सगळं जॅकेट घालीसन आणि त्याच्यावर लुगडं निसितून भारूड करतोय. या सगळ्या उपाययोजनांची योग्य प्रकारे अंमलबजावणी झाली तर एक दिवस सुंदर असं दृश्य पाहायला मिळेल.
ए, पारो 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 पारो.
तो म्हणत होती ना या वाघोडच्या बायाघरा टोचून बोलता म्हणून मी तिकडे असा दारू पिऊन पडलेला होता.
हा. हा. दारू पिऊन पडलेले होते.
हा, आणि तिकडनं ते आपले चालले ते बरं गणेश भाऊ जरा मस्त माणूस आहे बरं.
ग- कोण? गणेश भाऊ. हा. हा, साधा माणूस.
त्यांनी पाहिलं आपल्या ओळखीचा दिसतोय बा, वही गाणवाला वा हो, असा बाहेर काढला आणि धुतला.
हा. हा. धुतला? लाताने धुतला का बुक्क्याने धुतला?
अरे मी दारू पिऊन गटारीत पडला होता, मला बाहेर काढला आणि चांगल्या पाण्याने धुतला.
हा. हा, चांगल्या पाण्याने धुतलं. चांगलं.
आणि म्हणे अरे म्हणे येड्या, अरे म्हणे येड्या, हा
काय म्हटलं? येड्या म्हटले. आता बापूर शेजार पाजारचे येडा म्हणायचे, पण आता ये वही गायनवाले बी येडा म्हणायला लागले. वा बाई,
हा अरे पेरमाने येड्या म्हटले ते.
पेरमाने म्हटले येड्या.
अरे म्हणे येड्या तुझं वाटोळ झालं तर झालं, बायका पोरांचा कशाला करतो म्हणे, चांगले सो सोन्यासारखे पोर आहे, चांदीसारखी बायको आहे म्हणे.
हा. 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 म्हणा म्हणा हो म्हणा, चांदी म्हणा, लोखंड म्हणा, जर्मन म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, नाहीतरी माझ्या आयुष्याचं सगळं भंगारच करून टाकलंय तुम्ही.
अरे ओ भंगार, चांदणी सारखी बायको आहे म्हणे.
हा. आ, चांदणी सारखी बायको, दोन लेकरं झाल्यावर तुम्हाला चांदणी दिसायला लागली.
तर त्यांचं म्हणणं पटलं, ते दारूची बाटली फोडली, महिनाभर कामाला गेलो, याच्यावाडी आणलाय पातळ आणि पोरांसाठी घट्ट शर्ट रे.
हा. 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 हा, शर्ट शर्ट.
आणि आजपासून दारू पिणार दे, दारू सोडले.
तुम्ही दारू सोडली.
हा
हो मन दारू सोडली. अव कोल्हापूर गेले दारू सोडली, तुळजापूर गेले दारू सोडली, अंगार लावला दारू सोडली, लिंबू पिळलं दारू सोडली, मन दारू सोडली.
अरे खरंच दारू सोडली मी.
सतरादा धरली, सतरादा सोडली. मन दारू.
बरं मी काय म्हणतोय, हा पदर काही घेऊ नको घडी घडी, आता पडला तर चालीन,
हा. काय म्हणले तुम्ही?
पदर पडला तर चालीन म्हटलं, आता काही घेऊ नको.
हा, मन पदर पडला तर चालेल, तुम्हाला चालेल, पण मला चाललं पाहिजे ना,
का बरं?
मला चाललं पाहिजे. चांगले लांब सडक केस होते व बाई, चांगले लांब सडक केस होते. या बाबाची काळजी करू करू सगळे केस गळून गेले. आता बरी बोडकी चांगली दिसते. म्हणा दारू सोडली.
अरे पहिले दारू पिसाचा चांगला कुमचाडा होता, बरोबर ऐकत होतो. आता नवरा सांगतोय ना दारू सोडली सोडली सोडली. बोला अजून
कसा विश्वास ठेवायचा? पंचवीस वर्ष झाले या बाबाशी संसार करते. पंचवीस वर्षात फक्त दोनच काम यांनी केले.
कोणते?
हे दोन पोरं पैदा केले.
या दोन पोराची शंभर वेळा शपथ घेतली, दारू सोडली आणि शंभर वेळा शपथ तोडली आणि आता परत सांगू राहिलाय मन दारू सोड.
सोडली.
इकडे टुनटुन आहे. सांग त्या मायले सांग, काल ते अभ्यास घेतला होता का नाही?
हो का मम्मी?
काय म्हटलं?
मम्मी.
मग मला मामा म्हण.
पप्पा.
मला काय तुझ्या बापले तू रे
मम्मी. पप्पा.
हा हो, दाढीवाला जास्त आगो झाला. मला आता बाम म्हण म्हण पेटा.
मला काय तुझ्या बापले तू रे.
पप्पा. मम्मी.
अरे बस ना, ते मानलंस की उद्या समारोप करणार आपल्याला.
दारू पिऊन तर सगळ्या संसाराचं वाटोळं केलं होतं. न गळ्यात फुटका मणी न घरात फुटका भांड. लोकांच्या शेता वावरात गेले, खुरपा खारपाचे काम केले, बचत गटात पैसा साठवला, पोरांना शाळेत पाठवलं. आणि बघा हो, शाळेत जाऊन पोरं कसे मम्मी पप्पा म्हणायला लागल्या आणि तुम्ही मन दारू सोडली.
अरे खरंच दारू सोडली आहे.
अजिबात
इकडे टुनटुन आहे. दा हे पाय त्या मायला धावतोय काय काय.
हो ग मम्मी, संडासचं भांड, रेती, सिमेंटच्या गोण्या.
संड संडास बांधायचं सामान आणलंय आपल्या घरात, संडास बांधायचं सामान आणलं, कोणाच्या दारातून उचलून आणलं असं नेहमी.
मग हो.
या बाबाचा भरोसा नाही. मागच्या टायमाला बचत गटातून कर्ज काढून संडास बांधायचं सामान आणलं, पण संडासाचं भांड की दारू पिऊन आला मुर्दा.
अरे आता खरंच संडास बांधतोय, दारू बी सोडली आहे.
तुम्ही माझ्यासाठी संडास बांधला?
नाही नाही, गावच्या लोकांसाठी बांधतो. अरे तुझ्यासाठीच बांधतोय.
ओ मा ओ my ओ, जो माणूस बाईची बायकोची एवढी काळजी घेतो त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
मग हो.
म्हणजे तुम्ही खरंच दारू सोडली, तुम्ही खरंच दारू सोडली.
मग
ओ my ओ, आवा आनंद झाला. हा. आवाज बसलाय, खालचीच राहू दे.
आनंद झालाय.
अरे पण कसा बसलाय? आनंद झालाय माझ्या.
इकडे थोबडा तांग रे. पाव आजी काय बेकार बाई आहे बापा. कुकू पुशिसा आनंद व्यक्त करते. माय गेम लावायच्या मागे दिसते तू.
आव रोज कुंकू थोपून कामाला जायची, त्या कुंकवाला आकार ना उकार, नवरा हाय काय नाही काय, दारुड्या नवऱ्याचा भरोसा काय केव्हा गचकून जाईल. आणि हा नेमका रावेरवरून रोज रात्री रावेर पासून गावाकडे येताना सायकलवर येतो. आता त्या बऱ्हाणपूर रस्त्याला एवढे खड्डे पडले, कुठल्या गाडी खाली त्याचा भरोसा.
नाही.
आता तुम्ही व्यसनमुक्त झालात म्हणजे आकारात आलात.
मग
अहो या कुंकवाला पुसत नव्हते, आकारात घेत होते. अहो दिसाच सोन्याचा उगवलाय हो ना माझ्या नवऱ्यानं.
नमस्कार दादा, जय दादा.
काय नमस्कार घालताय, सगळं वाघोड ओळखतंय फिटाड म्हणून,
त्या ते म्हणते ना ते तू पहिल्या पिठात म्हण.
तरी बी मी तुमची ओळख सांगते बर का सर.
हा
लग्नाच्या टायमाला तुम्ही तेव्हा दुसऱ्या गावावर दुसऱ्या शाळेवर होते, आता तुम्ही नवीन नवीन आलेले आहेत, पण लग्नाच्या टायमाला हो माझा नवरा अगदी शाहरुख खान दिसायचा.
हम्म हा अरे त्यांना खरं पडे असं काहीतरी सांग.
खरंच व बाई, लग्नाच्या टायमाला शाहरुख खान, पण दारू पिऊ पिऊ कसा कादर खान होऊन गेला.
अ? अ?
जलोदर झालं, चार वेळा ऍडमिट केलं, आता कुठं ठिकाणावर आलं.
बरोबर. हा वा.
म्हणजे खरंच तुम्ही दारू सोडली. माझ्या नवऱ्यानं सोडली या दारून बाई देव पावलाय रे.
हिच्या नवऱ्यानं सोडली या दारून बाई देव पावलाय र. हिच्या नवऱ्यानं सोडली या दारून बाई देव पावलाय र.
चिल्या पिल्यानो चिल्या पिल्यानो चिल्या पिल्यानो फोडा नारळ देवाला, कुणी हा रस्ता दावलाय तुमच्या बापाला.
हे सोन्याचा वारा आणि संसार न्यारा, सोन्याचा वारा आणि संसार न्यारा.
सीताराम मुंजवान रस्ता दावा लाग.
माझ्या पप्पानं.
बघा हो पोरांच्या चेहऱ्याकडे बघा कसे गुटू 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 बोलता.
हा पोपटा सारखा तो कावळा सारखा आहे.
दोन्ही तुमचे बॉम्बला.
तुम्ही स्वतः ना
माझ्या नवऱ्यानं सोडली या दारून बाई देव पावलाय रे.
हिच्या नवऱ्यानं सोडली या दारून बाई देव पावलाय र. हिच्या नवऱ्यानं सोडली या दारून बाई देव पावलाय र. जनजागराची दिंडी आली या गावा, जनजागराची दिंडी आली या गावा, लोकजागराची दिंडी आली या गावा, लोकजागराची दिंडी आली या गावा, दिंडी आली या गावा आपल्या दिंडी आली या गावा, दिंडी आली या गावा आपल्या दिंडी आली या गावा, जनजागराची दिंडी आली या गावा. हो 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 हो.
माता भगिनींनो, ग्रामस्थांनो, लोककले.